गोरगरीब गरजवंत मराठ्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये नेमकं करायचं काय, तर खपाखपा मतदान करायचं. कोणाला करायचं? ज्याला वाटेल त्याला करायचं, असा आदेश दिल्यानंतर, अशी सूचना केल्यानंतर मनोज जरांगे पाटील आता पुढं नेमकं काय करणार याची उत्सुकता ताणून होती. त्याचं उत्तर त्यांनी आज बीड जिल्ह्यामध्ये नारायणगडावर बोलताना दिलं. त्यांनी एक मोठा गंभीर असा आरोप केलेला आहे, तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर. तो आरोप असा आहे की जे गोदाकाठचे जे गाव आहेत त्यामध्ये मनोज जरांगे जे समर्थक कार्यकर्ते आहेत त्यांना पैशाची लालूच दाखवायला सुरुवात झालेली आहे. एकाच्या घरी त्या मुख्यमंत्र्यांच्या हस्तक गेले, उपमुख्यमंत्र्यांच्या हस्तक गेले आणि त्यांनी 15 लाख रुपये घ्या आणि मनोज जरांगे पाटील यांची साथ सोडा असं म्हटलेलं आहे, असा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे. आता मनोज जरांगे पाटील यांनी ज्या वेळेला अपक्ष उमेदवार उभे करायचे नाहीत असं ठरवलं आणि खपाखपा मतदान करा असं जे म्हटलं, त्याचा सर्वाधिक फटका अर्थातच भारतीय जनता पार्टीला बसेल या हिशोबाने सगळं राजकारण महाराष्ट्रातलं फिरायला लागलेलं आहे. ते कसं काय किती त्याच्यावर आपण स्वतंत्र बोलू, परंतु हा जो आरोप झालेला गंभीर आरोप, त्याविषयी आपण थोडक्यामध्ये प्रयत्न करू की त्याचा शोध घेण्याचं नेमकं चाललंय तरी काय. म्हणजे राजकारण आणि समाजकारण हे एकमेकांवर कशा पद्धतीने आग ओकायला लागलेल्या आहे लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने आणि याचे संभाव्य परिणाम काय होऊ शकतात याची थोडक्यामध्ये आपण चर्चा करूया. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती आहे की आपण हे चॅनल सबस्क्राईब करावं. ही स्वतंत्र पत्रकारिता आहे, तटस्थ पत्रकारिता आहे, सर्वसामान्यांच्या दृष्टीने तर्कवाद मांडला जातो. त्यामुळे आपल्याला जे पटेल न पटेल अशी मते जी आपली आहेत ती बिनधास्तपणे कमेंट बॉक्समध्ये टाकावी जावं. तर बघा, मनोज जरांगे पाटील यांनी ज्या वेळेला आता तुम्ही समाजाने ठरवलं आहे की प्रत्येक गावातून काही उमेदवार उभे करायचे, मग त्यामुळे नेमकं काय होणार आहे त्याचा खुलासा त्यांनी ते 24 मार्चला केला, 30 मार्चला देखील ते बोलले आणि 30 मार्चला बोलत असताना त्यांनी सांगितलं की आता तर तुम्ही अपक्ष उमेदवार देखील उभे करू नका, आपला राजकारण हा काही विषय नाही आहे आणि निदान माझा तरी म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचा तरी तो विषय नाही. मला फक्त मी जातीचं लेकरू आहे, समाजाचं काम मला करायचं आहे, गोरगरिबांना न्याय द्यायचा आहे, गुणवत्ता असूनही ते मागे राहतात त्यासाठी मला लढायचं आहे, त्यांचं भविष्य मला जे अंधकारमय दिसतंय त्याच्यातून त्यांची सुटका करायची, म्हणून आपण OBCमधून आरक्षण द्या असा एक आग्रह सरकारकडं सनदशीर मार्गाने धरलेला आहे. एवढंच आपल्याला करायचं आहे. त्याच्यामुळे निवडणुकीचं राजकारण आपल्याला काही करायचं नाही असं त्यांनी म्हटलं आणि त्या उमेदवारीच्या प्रश्नावरून त्यांनी माघार घेतली. त्याच्यानंतर 8 दिवस झाले. त्याच्यानंतर आता मग जरांगे पाटील नेमकं काय करणार, तर ती 900 एकरवर मोठी सभा त्यांना घ्यायची. मग आता ही सभा कधी घेणार आहे? ती 8 जूनला घेणार आहे, म्हणजे निवडणुका पार पाडल्यानंतर घेणार आहे. म्हणजे असा त्यांच्यावर कोणी आरोप करू शकत नाही. आता भारतीय जनता पार्टीचे नेते असतील वगैरे, अजून शिवसेनेचे असतील, अजून कोणत्या पक्षाचे असतील, की तुम्ही हे राजकारण करताय, तुमच्या मागे जो मराठा समाज आहे त्यांना सोबत घेऊन त्यांची दिशाभूल करून त्यांना तुम्ही भरकटवताय असा आरोप त्यांच्यावर कोणी करू शकत नाही. आज त्यांनी नारायणगडावर बोलताना अनेक मुद्द्यांना स्पर्श केला. काय काय की अशोक चव्हाण जे मराठा समाजाचेही नेते आहेत आणि मुख्य म्हणजे ते काँग्रेसचे नेते होते आणि आता ते भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले आहेत. काल नांदेडमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी अशोक चव्हाणांची जी वारेमाप स्तुती केलेली आहे की कसे ते विकासाभिमुख नेतृत्व आहे वगैरे वगैरे ते, आणि आता मराठवाड्याचा किती वेगाने विकास ते करणार आहेत असं त्यांनी बोलून त्यांना त्यांची वाहवा केलेली आहे. तर हे अशोक चव्हाण मनोज जरांगे पाटील यांना मध्यंतरीच्या काळामध्ये भेटून गेले आणि ते म्हणले, मग कशाला तुम्ही आला होता? काही नाही, मी आपलं सहज एक मराठा आरक्षणाचा समर्थक म्हणून आलो होतो. आणि या अशोक चव्हाणांची 4 दिवसांपूर्वी ज्या वेळेला एका गावामध्ये गाडी अडवली गेली, त्यांना विचारणा करण्याचा प्रयत्न झाला, तर त्या आंदोलकांवर किंवा जे गावकरी होते त्यांच्यावर 353 खाली गुन्हे दाखल झाले. म्हणजे काय की गंभीर गुन्हे दाखल व्हायला सुरुवात झालेली, याचा प्रयत्न, त्याचा प्रयत्न, सरकारी कामात अडथळा वगैरे वगैरे असं ते सगळं सुरू झालेलं आहे. मनोज जरांगे पाटील वारंवार त्याकडं पहिल्यापासून लक्ष देत आले. ते आजही बोलताना असं काय म्हणतात ते बघा, ते एवढं द्वेषपूर्ण का म्हणतात ते की देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही जे काही गुन्हे दाखल करण्याची जी मोहीम आहे ती मोहीम तुमची तुम्ही कुठेतरी थांबवा. म्हणजे असं दुतोंडी वक्तव्य तुम्ही करताय, एका बाजूला म्हणता आम्ही मागे घेऊ, दुसरीकडे वारंवार गुन्हे दाखल करताय. म्हणजे मराठा समाजाने आपलं म्हणणं किंवा आपल्या जे काही ते कुणाकडे सादर करायचंच नाही का? मग जर सरकार असं आडमुठी भूमिका घेत असेल, जाणीवपूर्वक अशा गुन्हे दाखल करत असेल, तर आपण देखील त्यांच्या सभांनाच जायचं नाही. त्यांना गावबंदी करायची की नाही हा भाग वेगळा आहे, त्यांना गावबंदी करू नका, परंतु त्यांना आपल्या दारावर येऊ नका आणि आले तर त्यांना विचारा आणि सौम्यपणे विचारा. असं काही त्यांना त्यांचा गळा धरा किंवा अमुक करा, हिंसा करा असं कुणी कुणी म्हणू शकत नाही आणि ते कायद्याला धरून देखील होणार नाही. परंतु आपलं रास्त जे काही म्हणणं आहे, आपलं जे दुःख आहे ते त्यांच्यासमोर मांडायला हरकत नाही. मग ते जिथं जिथं मांडलं जात आहे तिथं तिथं गुन्हे दाखल होतात आहे. मग जरांगे पाटील हे म्हणतात की माझ्या विरुद्ध देखील आता गुन्ह्यांची लढ कशी मोठ्या प्रमाणात लागली जाते आणि मग त्यांनी अनेक त्याच्यामध्ये उदाहरणं दिले.
अगदी देवेंद्र फडणवीस यांना आई बहिणीहून मी का शिव्या दिल्या होत्या, मी त्यावेळेला उपोषण करत होतो, माझा जो त्रागा आहे तो नैसर्गिकपणे बाहेर पडला. याचा अर्थ वेगळा घेऊन तुम्ही जर मग असं करत असाल, म्हणजे तुम्ही आम्हाला या पद्धतीने जर त्रास देत असाल, गुन्हे दाखल करून विनाकारण त्रास देत असाल तर ते कुठंतरी थांबवा. आमचा सगळा हिशोब काढला जातो, JCBतून कुठं फुलं आले, अमुक आले, तमुक आले. मग तुमचे जे काही शेकडो टन सध्या JCBमधून जे काही निवडणूक अर्ज भरताना इकडं तिकडं जे उधळण जी होती ती त्याचा हिशोब कोणी विचारायचा? मग त्याच्यासाठी तुमच्याकडे पैसे कुठून आले? हे सगळे प्रश्न लोक विचारतात. ते जरांगे पाटील यांनी या अनेक म्हणजे maratha समाजातले ते अनेक जे गट आहेत त्या गटांच्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या त्याच्यामध्ये जे मतभेद आहेत, जरांगे पाटील दिशाभूल करतात ते समाजाची, त्यांची मागणीच मुळात कशी चूक आहे वगैरे इथपासून सगळं सांगितलं जात आहे. मग असे जे विरोधक आहेत त्यांच्या अंतर्गत विरोधक त्यांना हाताशी धरून राजकारण खेळलं जाणार आहे, पैशाचं वाटप होणार आहे. हे तुम्हाला हे कॉन्ट्रॅक्ट घ्या, तुम्हाला अमुक घ्या, तुम्हाला तमुक घ्या, हे करा ते करा, असं करून लालूच दाखवली जाणार आहे. आणि या कुठल्याही लालचेला म्हणजे बळी न पडता maratha समाजाने एक म्हणजे आपली वज्रमूठ जी आहे ते आरक्षणासाठी आवडली पाहिजे आणि ती किती मजबूत आहे ते मतदान पेटीतून त्या EVM मशीनमधून दाखवली पाहिजे. आता मग ते त्यांचा रोख सरळ कसा आहे, ते भलं ते भारतीय जनता पार्टीला मतदान करू नका, देवेंद्र फडणवीस यांना मतदान करू नका असं जरी थेट म्हणत नसले तरी त्यांचा एकूण जे काही भाषणाची जी काही चौकट आहे त्याच्यातून तोच संदेश देतात ते की भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध तुम्ही मतदान करा. मग आता ते जे काही आहे <clears throat> हे सगळं जे तुम्ही हे विसरू नका की आंतरवाली सराटीमध्ये जे काही काठ्या पडलेल्या आहेत डोक्यावर त्याचे व्रण अजून जसेचे तसे आहेत. बरं, ज्यांनी काठ्या मारल्या त्या पोलिसांना त्यांनी काय केलेलं आहे, 15 दिवस नावापुरतं आपलं निलंबित केलं, नंतर ज्या वेळेला कामावर रुजू करून घेतलं त्यावेळेला काय केलं, त्यांना बढत्या देऊन टाकलेलं आहे. अशा पद्धतीने गृहमंत्री असं वागत आहेत. आणि काल तर त्यांनी असं म्हणजे काल तर असा नवीनच एक फंडा त्यांनी काढलेला आहे म्हणे की गोदाकाठचे जे काही आंदोलक आहेत जे मला समर्थन करतात आहे त्यांच्या घरी जातात आहे. असाच एक किस्सा त्यांनी भाषणाच्या ओघामध्ये जो सांगितला तो काय सांगितला किस्सा की एकाकडे 15 लाख रुपये घेऊन एक व्यक्ती गेली आणि त्या व्यक्तीने सांगितलं की तुम्ही जरांगेंची साथ सोडा आणि हे तुम्हाला खर्चायला ठेवा. तर तो जो आंदोलक कार्यकर्ता जो कोणी होता त्यांनी असं म्हटलं की हे तुझ्याकडे ठेव, माझ्याकडे 50 लाख रुपये पडलेले आहे, माझी 150 एकर शेती आहे, तू काय मला हे करणार. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की अशा पद्धतीने म्हणजे आता निवडणुकीच्या म्हणजे राजकारणामध्ये कसं सामदंड भेद सगळं कसं आहे, कमरेचं सोडून जे काही खेळलं जाणार आहे ते आपल्याला समोर दिसतं, ते दिसायला लागलेलं आहे.
याच्यामध्ये मराठा आरक्षणाचा एक वेगळा संदर्भ या 2024च्या निवडणुकीला आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण कसं आहे ढवळून निघालेलं आहे. आता भारतीय जनता पार्टी पुन्हा माधवकडं म्हणजे माळी, धनगर, वंजारी कसं करताय वगैरे त्याच्यावर आपण नंतर बोलू सविस्तर की ते कशा पद्धतीने रचना केली जात आहे, कोणाचं तिकीट काय वगैरे याच्यावर आपण नंतर बोलू. आज जरांगे पाटलांनी जे काय सांगितलेलं आहे की तुम्ही गावागावामध्ये आता जा, गावामध्ये इकडे येण्याची गरज नाही, सगळी जबाबदारी घ्या, 2 महिने लागणार आहेत ही सगळं मोठी सभा घेण्याच्या दृष्टीने, त्या दृष्टीने तुम्ही तयारीला लागा. आणि सोबत आता जरांगे पाटील हे अर्थातच फिरणार आहेत सगळीकडे महाराष्ट्रामध्ये, म्हणजे त्यांना जो संदेश पोहोचवायचा आहे आणि भारतीय जनता पार्टीला जो राजकीयदृष्ट्या जो म्हणजे त्या EVMच्या खाली जो काही बॉम्ब लावायचा आहे ते लावणारच आहेत ते. तर ते लावू नये म्हणून त्यांच्यासाठी काय काय करता येईल या दृष्टीने उमेदवार देण्यापासून तर कशा समाज या आंदोलक कार्यकर्त्यांमध्ये कशी फूट होईल या दृष्टीने सरकार प्रयत्न करेल. आणि मनोज जरांगे पाटील आणि समस्त मराठा समाज, गोरगरीब समाजासमोर एक मोठं आव्हान आहे की जे जे आपापली दुकानदारी चालवत आहे पहिल्यापासून, या नावाने त्या नावाने, ही संघटना ती संघटना, याची संघटना त्याची संघटना, आणि सगळं श्रेय कसं आहे मनोज जरांगे पाटलांना मिळायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे आपण काय फक्त हात चोळत बसायचं का? आपण इतके वर्ष रस्त्यावर आंदोलन केलेलं आहे, हे सगळं करत बसायचं का? या सगळ्या अनेक गोष्टी आहेत. म्हणजे छत्रपती संभाजीनगरला झालेली ती मारामारीची घटना असेल वगैरे, हे सगळे त्याच्यातून कसे 2-2 गट आहेत, 3-3 गट आहेत, हे सगळं स्पष्ट झालेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर या maratha आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो कुठं भरकटू जाऊ नये. म्हणजे मूळ जे आहे त्यांनी मनोज जरांगे पाटलांनी आज नारायणगडावर बोलत असताना अनेक गोष्टींचा पुन्हा एक सविस्तर असा आढावा समोर केलेला आहे. तुमचं मुंबई गॅझेट आहे, सातारा आहे, अमुक आहे तमुक आहे, यांनी ते सगळं सांगितलेलं आहे की कुणबी आरक्षण कसं तुम्ही दिलं जाऊ शकतं, कसं काय केलं जाऊ शकतं, तुमचे विधानसभेमध्ये जे तुम्ही ठराव केला त्यासंबंधी काय, तुम्ही माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची जी समिती नेमलेली आहे त्याला तुम्ही सांगितलं होतं की 57 लाख नोंदी सापडलेल्या आहेत, आता तुम्ही म्हणायला लागला की 63 लाख त्या नोंदी झालेल्या आहेत. मग जर एवढ्या नोंदी जर सापडत असतील म्हणजे त्याला अजून तुम्हाला पुराव्याची काय गरज आहे? त्याच्यामुळे तुम्ही जे काही तुम्हाला जे मान्य आहे की कुणबी म्हणून मान्यता दिली पाहिजे, सरसकट आरक्षण दिलं पाहिजे, सगळे सोयऱ्यांचा विचार केला पाहिजे, हे तुम्हाला मान्य असल्यामुळेच तुम्ही तो मसुदा तयार केलेला आहे, तुम्ही तो हातात ठेवलेला आहे आणि आता तो देण्यामध्ये तुम्हीच काय करताय, चाल ढकलपणा करताय. म्हणजे यावेळेला मग म्हणतात आहे की इतक्या लाख हरकती आलेल्या आहेत, आपण नंतर बघू वगैरे वगैरे, हे सगळं सांगितलं जात आहे. आता मनोज जरांगे पाटील यांनी जी काही भूमिका घेतलेली आहे त्याचं निदान म्हणजे ही जी काही राजकीय दुकानदाऱ्या सगळीकडे ज्या सुरू झाल्या असत्या उघडपणे, त्या त्यांनी थांबवून आणि उलट आपलं मतविभाजनाचा फायदा हा भारतीय जनता पार्टी किंवा सत्ताधाऱ्यांना झाला असता, ते टाळायचं असेल तर आपण काय केलं पाहिजे, आपण सुद्धा एक गनिमी कावा खेळला पाहिजे. म्हणजे तो गनिमी कावा निवडणूक न लढवता आणि मूळ प्रश्नावर आपण आपली कशी एकजूट आहे हे दाखवलं पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे, तो एकजुटीने केला पाहिजे. आणि तो कसा होईल ते आता लवकरच आपल्याला दिसणार आहे सगळीकडं. शेवटी राजकारणी कसं आहे, फोडा झोडा ही सगळी नीती असते. मग लालूच दाखव, मग पैसा दाखव, मग हे दाखव, मग ते दाखव, नाही ऐकलं तर काय त्याचा धाक दाखव, मग तुझी कुंडली काढतो, अमुक करतो, तमुक करतो, म्हणजे सूडबुद्धीचं सगळं राजकारण होत असतं. त्याच्यामध्ये गोरगरीब समाजाचा किंवा आंदोलकांचा कुठं बळी जायला नको त्या अर्थाने. आणि अशा पद्धतीचं राजकारण तुम्ही थांबवा, गुन्हे दाखल करू नका किंवा ह्या जे रीतसर मागणी केली जाते त्याच्यावर म्हणजे शांततेच्या मार्गाने त्याच्या संबंधी लगेच तुम्ही गंभीर पद्धतीचे गुन्ह्यांची जी काही कलमांची लढ लावून जे काही त्रास द्यायला सुरुवात केली ते कुठंतरी थांबवा, असा सगळा विचार केला जातोय. दुसरीकडे न्यायालयीन पातळी, जसं काल मुंबई हायकोर्टाने सांगितलेलं की आता पूर्ण पीठ जे आहे म्हणजे सगळं 5 न्यायमूर्तींचं हायकोर्टाचं, मग सगळ्या याचिका एकत्र केल्या जातील, त्याच्यावर तो आरक्षणासंदर्भात जे गुणरत्न सदावर्ते आणि इतरांनी कुणी विरोधात म्हणजे 10% जे आरक्षण दिलं गेलेलं आहे त्याच्या विरोधात कुणी बाजूने असं जे काही याचिका दाखल झालेलं आहे त्याचा एक निर्णय आता येणार आहे. दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांची जी काही मागणी आहे त्या मागणीसंबंधी देखील तिथं याचिका त्याच्यावरही विचार होणार आहे. आणि मग ह्या सगळ्या लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आपण आपला मूळ जो प्रश्न आहे तो विसरू नये आणि आपण आता त्या महासभेच्या तयारीला लागावं. आणि ती महासभा कधी होणार आहे? पूर्ण निवडणूक पार पडल्यानंतर होणार आहे. त्यामुळं आता लोकसभा निवडणुकीमध्ये काय होतं, आणि मनोज जरांगे पाटील यांनी 30 मार्चला जे सांगितलं होतं की याची जी काही आपल्याला राजकीय पद्धतीने जे काही विचार करायचा आहे तो, आणि यांना कसा धडा शिकवायचा, यांना कसा इंगा दाखवायचा, हे आपण विधानसभा निवडणुकीच्या वेळेला ठरवू. मग आता जर मनोज जरांगे पाटील हे आपापले शस्त्र वेगवेगळ्या पद्धतीने परजायला लागलेले आहेत, तितकाच त्यांच्यासमोर मोठं आव्हान देखील आहे की त्यांच्याबरोबर जो समाज आहे तो कुठेही कमी पडायला नको, त्याच्यामध्ये एकजूट पाहिजे, एक वाक्यता पाहिजे. म्हणून त्यांनी सांगितलं की मीडियाला उठसूट तुम्ही बाईट देऊ नका वगैरे, हे असं सगळं चित्र चाललेलं आहे. आता मनोज जरांगे पाटील हे यांनी नेमकं काय करायला पाहिजे या संबंधी त्यांना वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने सांगितलं जात आहे, त्यांना शहाणपणा शिकवण्याचा प्रयत्न केला जातो आहे आणि आपण पारदर्शक आहोत, आपण कोणाला विकले गेलेलो नाही आहेत वगैरे असं ते वारंवार सांगत आहेत. तसं जरी असलं तरी त्यांच्या मागे कोण sharadpawar आहेत का अमुक आहेत तमुक आहेत असंही मोठ्या प्रमाणात बोललं जात आहे. आता जर ह्या maratha समाजाने अमक्या अमक्याला मतदान करायचं, तमक्या तमक्याला मतदान करायचं नाही, असा एक रकमी काय एक असा व्हेटो किंवा एक असा आदेश काढलेला नाही मनोज जरांगे पाटील.
की तुम्ही अमक्यालाच मतदान करा, ह्या पक्षालाच करा, त्या पक्षालाच करा, असं काही त्यांनी म्हटलेलं नाही. त्यामुळं आता नेमकं काय होतं आहे आणि लोकांच्या मनात नेमकं काय आहे, जरांगे पाटील यांच्या हाकेला ओ देणारे अजून कितपत राहणार आहेत आणि जो काही जथ्था त्यांच्या मागे होता आहे आणि तो पुढे कसा राहणार आहे यावर सगळं राजकारणी आपापले सगळे घोडे आपले पुढे दामटणार आहे निवडणुकीच्या मैदानामध्ये. तर ठीक आहे, आपल्याला जे वाटेल ते बिनधास्तपणे कॉमेंट बॉक्समध्ये लिहा आणि हे चॅनल पुन्हा सबस्क्राईब करा अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.